नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. health talk या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. होमॅटॉलॉजी हा आपला महत्त्वाचा आजचा विषय असणार आहे आणि त्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आज स्टुडिओमध्ये डॉक्टर निलेश वासेकर सर आहेत. डॉक्टर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
निलेश वासेकर सर हे होमॅटो ऑन्कोलॉजिस्ट आणि बी एम टी फिजिशियन आहेत. डॉक्टर निलेश वासेकर हे एक अत्यंत कुशल रक्ततज्ञ आणि रक्त कर्करोग तज्ज्ञ आहेत, ज्यांना एका दशकापेक्षा अधिक अनुभव आहे. महाराष्ट्रातल्या नाशिक इथे राहून त्यांनी मुंबईतील प्रतिष्ठित के ई एम हॉस्पिटलमधून क्लिनिकल रक्ततज्ञ पदाची पदवी पूर्ण केली आणि सिंगापूरच्या नॅशनल युनिव्हर्सिटी हॉस्पिटलमधून हेमॅटोपोएटिक स्टेम सेल ट्रान्सप्लांटेशनमध्ये प्रगत फेलोशिप घेतली. डॉक्टर वासेकर हे वैयक्तिकृत पुराव्यावर आधारित काळजी घेऊन विविध रक्तविषयक घातक आजार आणि विकारांचं निदान आणि व्यवस्थापन करण्यात त्यांच्या प्रवीणतेसाठी ओळखले जातात. रुग्णकेंद्रित क्लिनिकल उत्कृष्टतेबद्दलची त्यांची वचनबद्धता आणि त्यांच्या दयाळू दृष्टिकोनामुळे त्यांना रुग्ण आणि समवयस्कांकडून आदरसुद्धा मिळतो. आणि त्यांनी नाशिकमध्ये शंभरपेक्षा अधिक बी एम टी सुद्धा केलेले आहेत. आणि असे हे खास डॉक्टर आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. तुमच्यासुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं ते देणार आहेत. डॉक्टर, चर्चेला सुरुवात करताना सुरुवातीलाच मला असं विचारायचं की मुळात हेमॅटॉलॉजी म्हणजे काय आणि हेमॅटॉलॉजिस्ट कोणत्या आजारांवर नेमके उपचार करतात हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
ओके. तर हिमॅटॉलॉजी म्हणजे बेसिकली हा रक्त विकार असतो. रक्तविकार म्हणजे रक्ताशी संबंधित वेगवेगळे आजार, त्याच्यामध्ये ब्लडशी संबंधित असलेले साधे आजार आणि काही घातक आजार असतात. साध्या आजारामध्ये ॲनिमिया, प्लेटलेटची कमतरता होणे किंवा ब्लिडिंगचा त्रास होणे या सगळ्या गोष्टी किंवा क्लॉट होणे या गोष्टी हिमॅटॉलॉजी बेनाईन हिमॅटॉलॉजिकल डिसऑर्डर्समध्ये मोजल्या जातात. आणि घातकमध्ये बघायला गेलं तर blood cancers, acute blood cancer जे असतात त्या प्रकारचे कॅन्सर, काही सौम्य प्रकारचे ब्लड कॅन्सर्स पण असतात, लिम्फोमा, मायलोमा नावाचे आजार पण असतात. तर या वेगवेगळ्या रक्ताशी संबंधित आजाराशी आम्ही या आजारांचं आम्ही ट्रीटमेंट करत असतो आणि त्या आजारांचं निदान करणे आणि त्याची ट्रीटमेंट करणे हे आमचं का काम असतं.
पण मुळात डॉक्टर, एखाद्याला हा रक्ताचा आजार झालाय हे कसं ओळखायचं, त्याची लक्षणं नेमकी काय असतात?
ओके ओके तर हिमॅटॉलॉजीचे डिसऑर्डर्स किंवा आजारांमध्ये बघायला गेलं तर ॲनिमिया हा कॉमन असतो, त्याच्यामध्ये विकनेस होणे असं होऊ शकतं. आणि कधी ब्लड कॅन्सरचा जर त्रास असेल तर पेशंटला खूप कमजोरी येणे, ब्लिडिंग होणे, कुठे गाठी येणे आणि विकनेस बराच वाटणे, ताप भरपूर दिवसापासून ताप आहे आणि तो जातच नाही आहे असं होऊ शकतं, किंवा मग गाठी वाढू शकतात, बोन पेन, हाडां हाडं दुखणे असं पण होऊ शकतं या पेशंट्सना. तर त्या वेगवेगळ्या सिमटम्सनी ते येऊ शकतात आणि या सिमटम्सवरती आपण निदान करून हिमॅटॉलॉजिकल डिसऑर्डर काही आहे का ते बघू शकतो आणि त्याच्यावरून आपण निदान करून त्याचं ट्रीटमेंट पण करू शकतो.
पण डॉक्टर, ह्याच्यामध्ये मग आता नियमित रक्त तपासणी करणं गरजेचं असतं का? आणि जर अशी नियमित रक्त तपासणी केली तर त्याच्यातून नेमकं काय समजू शकतं?
ओके, सो आपण जे हेल्थ चेकअप म्हणून म्हणतो, हेल्थ चेकअप म्हणजे काय की त्याच्यामध्ये आपण जनरली बाकी हार्टशी रिलेटेड, लिव्हरशी रिलेटेड, किडनीशी रिलेटेड तपासणी तर करतोच, पण ब्लडशी रिलेटेड एक सी बी सी नावाची तपासणी असते, ज्याच्यामध्ये आपलं हिमोग्लोबिन किती आहे ते कळतं आणि त्याच्यामध्ये डब्ल्यू बी सी, प्लेटलेट्स पण कळतात. ॲन्युअली एकदा सी बी सी करून घ्यायला हरकत नाही. त्याच्यामधून आपण समजू शकतो की आपल्याला कुठला ॲनिमिया नावाचा प्रकार आहे का, हिमोग्लोबिन कमी आहे का, प्लेटलेट कमी आहे का, ते कळू शकतं. तर असं रेग्युलरली जर आपण चेक करत राहिलो तर ब्लड टेस्टवरून पण आपण निदान करू शकतो या आजारांचं.
हं, हं. सध्याच्या घडीला जर विचार करायचा झाला डॉक्टर, तर सर्वसामान्यपणे रक्ताचा कॅन्सर कोणते दिसून येतात याबाबत आपला अनुभव काय सांगतो?
ओके, तर रक्ताचे कॅन्सर बघायला गेले तर दोन प्रकारामध्ये त्याला आम्ही डिवाईड करतो.
हं.
ॲक्यूट म्हणजे खूप रॅपिडली वाढणारे आणि क्रोनिक म्हणजे स्लोली वाढणारे. ॲक्यूटमध्ये दोन प्रकार असतात, ॲक्यूट मायलॉइड आणि ॲक्यूट लिम्फॉइड. म्हणजे सेल्समध्ये दोन प्रकारच्या सेल्स राहतात लिम्फोसाइट्समध्ये, त्यात काही लिम्फोसाइट्स असतात आणि काही मायलोसाइट्स म्हणून असतात. तर त्या मायलोसाइट्स ज्या राहतात त्याचं जर असेल ब्लड कॅन्सर तर त्यांना मायलॉइड म्हणतो आम्ही. त्याच्यामध्ये दोन प्रकार, ॲक्यूट आणि क्रोनिक. ॲक्यूट असेल तर खूप फास्ट येतो आणि तो जीवघेणा असतो. क्रोनिक मात्र स्लोली येतो आणि त्याला प्रोग्रेस व्हायला किंवा वाढायला खूप वेळ लागतो. काही क्रोनिक आजाराला आम्ही ट्रीट पण करत नाही, ऑब्झर्व करतो. लाईक सी एल एल म्हणून एक आजार असतो, क्रोनिक लिम्फोसायटिक ल्युकेमिया. त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की त्या पेशंटचं निदान झाल्यानंतर स्टेज वनला जर असेल तो तर त्यांना आम्ही ट्रीटमेंट न करताही ऑब्झर्व करू शकतो.
हं.
नंतर येतात लिम्फॉइड ल्युकेमिया म्हणून. तर ॲक्यूट लिम्फॉइड ल्युकेमिया हा कॉमनली लहान मुलांमध्ये असतो आणि एज जसं वाढत जातं तसं तसं पण ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया म्हणून येतो, तो सिरियस स्वरूपाचा असतो, तो थोडा वाढत्या वयामध्ये कॉमन असतो तो.
हं.
तर अशा प्रकारचे mainly acute myeloid, acute lymphoid, acute chronic myeloid आणि क्रोनिक लिम्फॉइड ल्युकेमिया अशा प्रकारचे चार प्रकारचे ब्लड कॅन्सर्स असतात.
हं. हं, हं. तर रक्ताचे कॅन्सर आणि इतर अंगांचे कॅन्सर याच्यामध्ये नेमका काय फरक सांगता येईल?
ओके, तर इतर कॅन्सर बघायला गेलं तर वेगवेगळ्या बॉडीचे वेगवेगळे पार्ट्स असतात, त्यानुसार कॅन्सर होऊ शकतात. लाईक ओरल कॅव्हिटीचा कॅन्सर असेल तर आपण कसं स्टेज म्हणतो, stage one two three four असं. पण ब्लड कॅन्सरमध्ये कसं राहतं की ब्लड कॅन्सर जनरली ब्लडमध्ये म्हणजे सगळीकडे आहे, राईट? सो त्याच्यात स्टेज हा प्रकार जो असतो तो काही वेगळ्या टेस्ट करून आपण समजू शकतो.
हं.
पण आणि याला ट्रीट करताना आपल्याला एक हा हे बघणं गरजेचं आहे की तो पूर्णपणे बरा झाला आहे आणि याला ट्रीट करताना जनरली किमोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी म्हणजे एक सिंगल टॅबलेट घेऊनसुद्धा कधीकधी आपण याला बरं करू शकतो.
हं.
Solid organ transplant solid organ कॅन्सरमध्ये basically आपण सर्जरी हे प्रायमरीली उपचार असतो, पण ब्लड कॅन्सरमध्ये सर्जरीचा रोल ॲज सच नाही आहे,
हं. हं, हं, हं. ओके.
त्याच्यामुळे थोडा फरक पडतो यांच्यात.
हं.
अ, डॉक्टर, रक्ताचा कॅन्सर नेमका कसा ओळखायचा आणि बोन मॅरो तपासणी त्यासाठी लागते का?
ओके, सो रक्ताचा कॅन्सर जर ओळखायचा असेल आपल्याला, तर जसं मी सांगितलं, सी बी सी नावाची तपासणी एक करतो आपण ब्लडची, जी रेग्युलरली करतो.
हं.
प्रत्येकच पेशंटची ती तपासणी केली जाते. कधीही आपण गेलो ना कुठल्याही डॉक्टरांकडे तर सी बी सी नावाची तपासणी होते. त्यावरून मेजर जे ब्लड कॅन्सर्स असतात, जे जसं मी सांगितलं ॲक्यूट नावाचे किंवा क्रोनिक नावाचे, ते सी बी सीच्या सिम्पल रिपोर्टवरून पण ते कळू शकतात, प्रोव्हायडेड ती सी बी सी व्यवस्थित कोणीतरी बघितलं आहे हिमॅटॉलॉजिस्टने किंवा हिमॅटोपॅथॉलॉजिस्ट म्हणून एक असतात, त्यांनी बघितली जर असेल तर ते डेफिनेटली डिटेक्ट केले जाऊ शकतं.
हं. हं.
आता काही पेशंट्स असतात ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, डब्ल्यू बी सी कमी आहे आणि प्लेटलेट तिन्ही गोष्टी कमी आहेत. अशा सिच्युएशनमध्ये ब्लडमध्ये ते नाही दिसत आहे, तर मग त्या सिच्युएशनमध्ये आम्हाला बोन मॅरो तपासणी करणं गरजेचं राहतं. बोन मॅरो तपासणी करून आम्हाला कळतं की की कुठल्या प्रकारचा ब्लड कॅन्सर आहे आणि किती प्रमाणात आहे तो, आणि त्यानुसार आपण त्याला ट्रीट करू शकतो.
हं. ओके.
या
अ, डॉक्टर, आता तुम्ही उल्लेख केलात की बोन मॅरो ट्रान्सप्लांट, तर मुळात बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हणजे काय आणि अ, तो कुणाला नेमका आवश्यक असतो, कुठल्या पेशंटला?
ओके ओके तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हणजे बेसिकली काय असतं की ही हे अशा प्रकारचं ट्रान्सप्लांट आहे जिथे आम्ही सर्जरी नाही करत, त्याच्यामध्ये स्टेम सेल्स चेंज केल्या जातात.
हं.
आता बोन मॅरो ट्रान्सप्लांटचे दोन प्रकार असतात जनरली.
हं.
स्वतःच्या स्टेम सेल्स घेऊन स्वतःला जर दिल्या तर त्याला आम्ही ऑटोलॉगस म्हणतो, आणि भावाच्या किंवा बहिणीचं मॅच करून आपण दिलं जातं. एच एल ए मॅचिंग म्हणून एक प्रकार असतो, तो मॅच करून जेव्हा आपण देतो तेव्हा त्याला आपण ॲलोजेनिक म्हणतो.
हं.
कधी कधी घरी डोनर नसेल तर बाहेरचं पण डोनर, रजिस्ट्रीज असतात वेगवेगळ्या, ज्याच्यामधून आपण डोनर शोधू शकतो आणि त्यांच्या स्टेम सेल्स आपण पेशंटला देऊ शकतो.
हं.
त्या स्टेम सेल्स दिल्यानंतर त्या स्टेम सेल्स बेसिकली काय करणार की तुमचं पूर्ण ब्लड चेंज होऊन जातं आणि दुसरं की इम्युनिटी पण चेंज होते, तर ती नवीन येणारी इम्युनिटी त्या कॅन्सरसोबत फाईट करते. तर कुठल्या कॅन्सर ब्लड कॅन्सरला लागते, तर जे दुर्धर ब्लडचे आजार आहेत, ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया जो खूप सी सिरियस स्वरूपाचा असतो, त्याच्यामध्ये पण हाय रिस्क म्हणजे जो किमोथेरपीने फक्त किमोथेरपीने बरा होणार नाही अशांना लागतो.
हं. हं.
परत ब्लडचे विविध आजार लाईक थॅलेसिमिया झालं, ज्यांना रेग्युलरली ब्लड लागतं काही बाळांना, त्या बाळांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून पूर्णपणे बरं केलं जाऊ शकतं, त्यांचं ब्लड लागणं बंद होऊ शकतं.
हं. हं.
परत अप्लास्टिक ॲनिमिया ज्याच्यामध्ये ब्लड बनत नाही, डब्ल्यू बी सी बनत नाही, प्लेटेड बनत नाही, त्याच्यामध्ये पण आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांटने त्यांना बरं करू शकतो.
हं.
ब्लड कॅन्सरचे जसं ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया सांगितलं, ॲक्यूट लिम्फॉइड ल्युकेमिया जी हाय रिस्क, हाय रिस्क म्हणजे काय की जे किमोथेरपीने फक्त पण बरे नाही होणार त्यांना मग ट्रान्सप्लांटची गरज पडते.
हं, हं.
ट्रान्सप्लांट केल्यानंतर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पेशंट बरे होऊ शकतात.
हं, हं. Okay. A, car T cell therapy म्हणजे काय आणि ती इतकी महत्त्वाची का मानली जाते?
Okay okay so CAR T cell therapy ही बेसिकली बोन मॅरो ट्रान्सप्लांटचंच एक व्हर्जन म्हणता येईल त्याला.
हं.
तर कार्टी सेल थेरपीमध्ये काय करतो आपण, तर पेशंट जे आहे पेशंटचेच टी सेल्स आपण काढतो, सेपरेट करतो आणि त्या टी सेल्सला थोडं जेनेटिकली मॉडिफाय करून त्या टी सेल्सला परत दिलं जातं पेशंटला, सो That त्या टी सेल्स काय मॉडिफाय झाल्यामुळे त्या कॅन्सर ब्लड कॅन्सरच्या सेल्सला डिस्ट्रॉय करायला हेल्प करतात.
हं. हं.
ओके, सो त्या टी सेल्सला आपण देऊन त्या ब्लड कॅन्सरला आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो.
हं.
सो कार्टी सेल थेरपी हा नवीन प्रकार आहे आणि आता कार्टी सेलमध्ये स्वतःच्या सेल्स घेतल्यामुळे जो होणारा त्रास असतो, दुसऱ्या डोनरच्या सेल्सकडून होणारा त्रास राहत नाही तो.
हं. हं.
आणि कार्टी सेल थेरपीने बरं होण्याचे चान्सेस एक जवळपास मी म्हणेल सेवन्टी टू एटी पर्सेंट राहतो.
हं.
वेगवेगळे ब्लड कॅन्सर म्हणजे ॲक्यूट लिम्फॉइड ल्युकेमियामध्ये बेसिकली हा खूप युजफुल आहे.
हं.
मल्टिपल मायलोमा आणि डी एल बी सेल नावाचा एक लिम्फोमा असतो, त्याच्यामध्ये ह्या कार्टी सेल थेरपीचा खूप छान रिस्पॉन्स आहे आणि त्याचे रिझल्ट्स चांगले आहेत.
हं. हं, हं. पण कार्टी आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे भारतामध्ये उपलब्ध आहेत का? आणि दुसरं म्हणजे सामान्यांना ते परवडणारे आहेत का?
ओके, सो दोन्हीही उपचार भारतामध्ये अवेलेबल आहेत. बोन मॅरो ट्रान्सप्लांट खूप आधीपासून भारतामध्ये होतं आहे.
हं. हं.
पहिलं बोन मॅरो ट्रान्सप्लांट तुम्ही विचाराल तर नाईन्टीन एटी फायमध्ये टाटाला झालं होतं पहिलं.
हं.
कार्टीचं पण पहिलं कार्टी टू थाउजंड नाईन्टीनमध्ये टाटालाच केलं गेलं आहे पहिलं.
हं.
सो टाटा आणि I I T मिळून आपण इंडिजिनस कार्टी बनवलेली आहे, ज्या ज्याचे रिझल्ट्स ॲज कम्पेअर टू म्हणजे वेस्टर्न कार्टीला कम्पेअर जर करायला गेलो तर इक्विवॅलंट रिझल्ट्स आहेत टाटा आणि I I टीचं जे आपण कार्टी यूज करतो त्याच्यामध्ये.
हं. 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 हं.
सो ते इंडियामध्ये अवेलेबल आहे आणि फक्त कॉस्टचा इश्यू आहे. कॉस्ट कार्टी थेरपीसाठी कॉस्ट जास्त लागते, पण काही एन जी ओज आणि गव्हर्मेंटच्या हेल्पने आणि इन्शुरन्स हे सगळं जर असेल तर ते केलं जाऊ शकतं.
हं. हं. हं, हं. डॉक्टर, या सगळ्यामध्ये उपचाराला प्रतिसाद म्हणजे नेमकं काय आणि तो कसा मोजला जातो?
ओके, सो उपचाराला आता ब्लड कॅन्सर असेल तर त्याचा उपचार केल्यानंतर त्याचे सेल्स नॉर्मलाईज झालं आहे का ते बघणं गरजेचं राहतं.
हं.
आणि बोन मॅरो नावाची तपासणी आपण एक पर्टिक्युलर ड्युरेशन संपल्यानंतर चेक करत असतो. लाईक एक महिन्याची थेरपी झाली आणि परत आपण बोन मॅरो करून चेक करतो, त्यात बघतो की आपण त्या सेल्स कमी झाल्यात की नाही.
हं. हं.
आणि त्या सेल्स जर कमी झाल्या असतील कॅन्सरच्या तर आपण म्हणतो की त्या पेशंटचा आजार कंट्रोलमध्ये आलेला आहे.
हं.
आणि वेगवेगळ्या टप्प्यांवर ते चेक करत राहावं लागतं वेगवेगळ्या आजारांमध्ये.
हं.
लाईक ए एल एल नावाचा आजार असेल तर तो एक महिन्यानंतर, मग तर सहा महिन्यानंतर असं चेक करत राहावं लागतं.
हं. ओके. ओके. रक्ताचा जो कॅन्सर होतो त्याच्यानंतर रुग्ण उपचार सुद्धा घेतो, पण उपचार झाल्यानंतर हा रुग्ण सामान्य आयुष्य जगू शकतो का?
हो, ॲक्च्युली रक्ताचा आजार झाला म्हणजे जीवन संपलं असं नसतं. तर रक्ताच्या कॅन्सर झाल्यानंतर ट्रीटमेंट घेऊन बरे होणारे पेशंट्स खूप सारे आहेत.
हं, हं.
आता एक सी एल एल नावाचा मी आजार जसं सांगितलं तुम्हाला आणि सी एम एल हे दोन आजार फक्त एक टॅबलेटने आपण बरं करू शकतो आणि ते टॅबलेट पण चार ते पाच वर्ष घ्यायचं आहे त्यांना आणि त्यानंतर ती टॅबलेट बंद करून सुद्धा ते नॉर्मल कंट्रोलमध्ये राहतं. म्हणजे नॉर्मल पॉप्युलेशन जेवढं जगू शकते एटी टू नाईंटी इयर्सपर्यंत पण ते जगू शकतात.
हं, हं.
दुसरं आहे की ॲक्यूट स्वरूपाचे जे ब्लड कॅन्सर आहे त्याच्यामध्येही ट्रीटमेंट किमोथेरपी घेतल्यानंतर लाईक पिडियाट्रिक म्हणजे लहान मुलांच्या बाळांचे एज ग्रुपमधले जे असतात ते त्यांचं पण सर्वायवल किंवा बरे होण्याचे चान्सेस नव्वद टक्क्यांपर्यंत असतात. आणि ते झाल्यानंतर ट्रीटमेंट जे दोन ते तीन वर्षाचं ट्रीटमेंट संपल्यानंतर ते पूर्णपणे नॉर्मल लाईफ जगू शकतात.
हं, हं.
आता माझा एक पेशंट आहे, त्यांनी recently A L L treatment संपली होती मागच्या वर्षीच आणि यावर्षी सी बी एस ई बोर्डमध्ये त्याला नाईंटी थ्री पर्सेंट मार्क्स भेटलेत.
हं. हं. क्या बात है.
सो ते नॉर्मल लाईफ जगू शकतात डेफिनेटली.
हं.
रेग्युलर फॉलोअप लागतो त्यांना, पण त्यांना ॲज युजल जसं नॉर्मल आपण गोष्टी करू शकतो ते करू शकतात.
हं. हं.
एक माझ्याकडे हिमोफिलियाचा पेशंट आहे, त्याने M B B S complete केलं आहे आणि तो एक एका पी एच सीवरती डॉक्टर म्हणून काम करतो.
अगदी.
तर असे बरेचसे एक्झाम्पल्स आहेत.
ओके. अगदी. जसं तुम्ही म्हणताय डॉक्टर आता की रक्ताचा आजार असेल किंवा कॅन्सरशी झुंजणं देणा झुंज देणारा पेशंट असेल तर पेशंटसाठी सुद्धा आणि त्याच्या कुटुंबियांसाठी सुद्धा काळ फार संघर्षाचा असतो. तर अशा रुग्णांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
ओके, सो आता रक्ताचे जे आजार जरी दुर्धर असले तरी त्याला ट्रीट करून आपण पूर्णपणे बरं करू शकतो. ट्रीटमेंट मोडॅलिटी सगळ्याच प्रकारच्या ट्रीटमेंट मोडॅलिटीज आता अवेलेबल आहेत, starting from chemotherapy, immunotherapy, bone marrow transplant, C A R T cell therapy, या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि ते केल्यानंतर पेशंट पूर्णपणे बरे होतात.
हं, हं.
तर आता काय होतं की बऱ्याचशा पेशंटला अल्टरनेटिव्ह थेरपी किंवा बाबाबुवांकडे जाणे या सगळ्या गोष्टी खूप सारे पेशंट्स करतात, त्याच्यामध्ये वेळ निघून जातो आणि मग स्टेज वाढून जाते आजाराची, राईट.
हं. हं, हं.
सो तसं न करता अल्टरनेटिव्ह थेरपीकडे न वळता जी स्टँडर्ड गाईडलाईन्सनुसार जी काही थेरपी दिली असते ती घेतली तर पूर्णपणे पेशंट बरे होऊ शकतात आणि नॉर्मल लाईफ जगू शकतात.
हं. हं.
आणि आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या एन जी ओज पण हेल्प करतात, फायनान्शियल हेल्प पण लागते कारण खर्च बराच असू शकतो.
ओके.
तर महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये पण बरीच ट्रीटमेंट अवेलेबल आहे हिमॅटॉलॉजीच्या डिसऑर्डर्ससाठी.
हं. हं.
सो असं वेगवेगळ्या एन जी ओज आणि गव्हर्मेंट आणि डॉक्टर मिळून आणि पेशंट आणि पेशंटची फॅमिली हे सगळे मिळून या गंभीर आजारांना पूर्णपणे बरं करू शकतात.
हं, हं. हं. अगदी, अगदी. अ, डॉक्टर आत्ता आपल्याला प्रेक्षकांचे सुद्धा काही फोन येत आहेत, त्यांच्या सुद्धा काही शंका आहेत, ते थेट आपल्याशी बोलतील.
ओके
अ, बीडहून वैभव जगताप सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अ, वैभव नमस्कार, बोला.
नमस्कार मॅम, डॉक्टरांना मला प्रश्न विचारायचा होता.
हं.
माझ्या भावाच्या हातावर रक्ताच्या अशा गाठी असल्यासारखं जाणवत आहे, तर ते काय लक्षण असू शकतं, तुम्ही क सांगू शकाल का?
ओके ओके जर त्या निळसर निळसर प्रकारचे जर गाठी असतील सपोज, तर त्याच्यामध्ये आपल्याला बघायला पाहिजे की त्यांना ब्लिडिंगचा काही त्रास आहे की नाही. ओके, तर त्यासाठी त्यांचे बेसिक एक सी बी सी नावाची आणि P T A P T T नावाची तपासणी असते, ती करून घ्यायला पाहिजे. ती केल्यानंतर त्याच्या निदानापर्यंत आपण पोहोचू शकतो.
हं.
अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे आता जसं डॉक्टरांनी सांगितलं की या सगळ्या टेस्ट केल्यानंतर त्या पुढे नेमकं काय करता येईल हे डॉक्टरांकरवी त्यांच्या सल्ल्याने आपल्याला ठरवता येईल. मगापासून आपण काही रक्ताच्या आजारांबद्दल सातत्यानं आपण बोलतोय डॉक्टर, मुळात हे जे आजार आहेत रक्ताचे हे अनुवंशिक सुद्धा असतात का?
हो हो. तर आता याच्यामध्ये जे ॲनिमियामधला प्रकार येतो, थॅलेसिमिया जो आहे, थॅलेसिमिया किंवा सिकल सेल आजार जो आहे तो अनुवांशिक असतो आणि थॅलेसिमिया जनरली फॅमिलीजमध्ये राहतो. तर थॅलेसिमिया ट्रेट म्हणजे थॅलेसिमियाच्या वाहक फॅमिलीमध्ये राहू शकतात.
हं.
तर दोन वाहकांचं जर लग्न झालं तर थॅलेसिमिया मेजर नावाचं बाळ त्यांना होऊ शकतो. मेजर म्हणजे दोन्हीही जीन प्रॉब्लेमॅटिक आहेत, फक्त एकच जीन प्रॉब्लेमॅटिक असेल तर आपण त्याला थॅलेसिमिया वाहक किंवा थॅलेसिमिया ट्रेट म्हणतो.
हं.
तर अशा प्रकार म्हणजे फॅमिलीमध्ये कुणाला एकाला जरी असेल तर बाकी सगळ्यांची तपासणी करून घेणे गरजेचं आहे.
हं.
लग्नाच्या आधी आपण कुंडली बघतो, पण त्याच्यासोबतच जर रक्ताची कुंडली जरी चेक केली तर निश्चितच थॅलेसिमिया मेजर आपण प्रिव्हेंट करू शकतो.
अगदी.
कारण थॅलेसिमिया मेजरच्या बाळाला नेहमी ब्लड लागतं लाईफ टाईमसाठी, which is very painful, right?
हं, हं.
त्याच्यामुळे मग आपण त्या गोष्टीला प्रिव्हेंट करू शकतो. दुसऱ्या ब्लड कॅन्सरमध्ये विचाराल तर जनरली ब्लड कॅन्सर जे ॲक्यूट स्वरूपाचे आहेत ते फॅमिलीला नसतात, पण बरेचसे कॅन्सर एकाच फॅमिलीमध्ये असेल, सपोज ब्लडचा पण आहे, इंटेस्टाईनचा पण आहे, ब्रेस्टचा पण आहे, एका फॅमिलीमध्ये खूप सारे मेंबर्सना असेल तर तो फॅमिलियल कॅन्सर असण्याची शक्यता असू शकते.
हं. हं. हं.
त्या सिच्युएशनमध्ये मग आपण त्याची तपासणी करायला पाहिजे.
हं.
जर्मलाईन म्युटेशन म्हणून एक तपासणी असते, ते करू शकतो आपण.
हं, हं. डॉक्टर, आत्ता मगाशी तुम्ही उल्लेख केलात की काही आधुनिक उपचार पद्धती आहेत, तर प्रत्यक्ष रुग्णांमध्ये सुद्धा हे सगळं यशस्वी होताना या उपचार पद्धती दिसतात का आधुनिक?
हो हो. तर आधुनिकमध्ये बघायला गेलं तर जसं आता आपण आधीच्या काळामध्ये फक्त किमोथेरपीच होतं, ओके, पण आता इम्युनोथेरपी म्हणजे इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपी.
हं, हं.
इम्युनोथेरपी म्हणजे काय की आपली इम्युनिटी थोड्या प्रकारे अल्टर करून काही मेडिसिन्स देऊन त्या इम्युनिटीला अल्टर करून आपण त्या आजाराला ट्रीट करू शकतो. लाईक काही नवीन ड्रग्ज आहेत ज्याच्यामध्ये इम्युनिटीला ॲक्टिवेट करून त्या कॅन्सरला आपण कंट्रोल करू शकतो.
हं. हं.
लाईक हॉजकिन्स लिम्फोमा म्हणून एक प्रकार आहे, तो लिम्फोमाच्या प्रकारला एक निवोल्युमॅब नावाचं एक इंजेक्शन आहे, ते दिलं तर एक बरे होण्याचे चान्सेस एक almost in the range of ninety to ninety five percent असतं.
हं. हं, हं.
सो आणि त्याचे साईड इफेक्ट्स कमी आहेत.
ओके.
लाईक किमोथेरपीच्या आधीचे जसं आपण साईड इफेक्ट्स म्हणतो, केस जाणे, उलट्या होणे, जळजळ होणे, या सगळ्या गोष्टी त्या इम्युनोथेरपीमध्ये कमी आहेत.
हं, हं.
परत टार्गेटेड थेरपी, आता सी एम एल नावाचा जो ब्लड कॅन्सर आहे, क्रोनिक मायलोइड ल्युकेमिया, आपण त्याचं जे मेन म्युटेशन आहे त्याच्यावरती टार्गेट करतो, बाकी किमोथेरपी न देता त्याच्यावरती टार्गेट करून त्या टॅबलेट्स, टार्गेटिंग टॅबलेट टॅबलेट्स किंवा टायरोसिन कायनेज इनिबिटर म्हणून टॅबलेट्स असतात त्या, इमाटिनिब, डासाटिनिब, निलोटिनिब, त्या देऊन आपण त्या आजाराला पूर्णपणे बरं करू शकतो.
हं. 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 हं.
फक्त एकच टॅबलेट घ्यायची आहे दररोज, लाईक डायबिटीज, पाच वर्षासाठी गोळी घ्या आणि तो आजार पूर्णपणे बरं होणार.
ओके. हं, हं. बरं.
सो अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नवीन मोडॅलिटीज ऑफ ट्रीटमेंट आहेत.
हं, हं.
कार्टीबद्दल तर सांगितलंच मी तुम्हाला, बोन मॅरो ट्रान्सप्लांटबद्दल पण सांगितलं. तर या वेगवेगळ्या ट्रीटमेंटने आपण अशा दुर्धर आजारांच्या पेशंटला बरं करू शकतो.
हं. अगदी. त्याच्यामुळे आता रक्ताच्या कॅन्सरसारखा दुर्धर आजार असेल तरी त्याच्यावर सुद्धा अनेक उपचार पद्धती उपलब्ध आहेत. जसं वासेकर सरांनी आपल्याला सांगितलं की अनेक प्रकारे डॉक्टरांच्या सल्ल्यानं योग्य त्या टेस्ट करून योग्य तो फॉलोअप घेऊन तुम्ही नक्की या आजारातून बरे होऊ शकता. डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात, आम्हाला वेळ दिलात, ही सविस्तर चर्चा आमच्याशी केलीत, यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि यासह या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे, इथेच थांबायचे. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा pudhari news.